श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 9, सांड जिवंत करणे. गावात एक सांड होता. तो एका देवळातील शिवलिंगावरची फुले रोज खात असे. एके दिवशी फूल खाऊन तेथून तो निघाला. त्यांचा पाय निसटला व तो गाभाऱ्यातच मरून पडला. त्यामुळे साहजिकच जाणे येणे शक्य नसल्याने तेथील देवतेची पूजा अर्चा बंद झाली. देव गोमती नदीच्या काठी बसलेले होते. तेव्हा पुजारी व गावातील महाजन देवाजवळ धावत गेले. दंडवत घालून श्रीचरणा लागले. नंतर विनंती केली, जी जी गावातील एक सांड रोज देवळातील शिवलिंगावरची फुले खाऊन जात असे. आज तो येथून परत जाताना त्यांचा पाय निसटला व पडून मेला. त्यामुळे त्या देवळातील पूजा अर्चा बंद झाली. देव तसेच तेथे गेले आणि आपल्या श्रीचरणाच्या अंगठ्याने त्याला थोडेसे दाबले आणि तेवढ्यातच तो जिवंत होऊन उठला व परकोटाच्या बाहेर जाऊन पडला व मेला. ते पाहून लोकांना आश्चर्य वाटले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.
बुकेल दिलं मग ते.